विधान परिषद सभापती पदासाठी राम शिंदे यांचं नाव समोर आलेलं आहे. थोड्याच वेळात राम शिंदे अर्ज दाखल करणार आहेत. भाजपाकडून शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. राम शिंदे यांनी पोस्ट करत सर्वांचे आभार देखील मानले आहेत. तर शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे यांच्या नावाची चर्चा होती. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी राम शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. बुधवारी राम शिंदे सभापती पदाचा अर्ज दाखल करणार आहेत. पक्षाने दिलेल्या संधीबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे, पवार यांच्यासह वरिष्ठ नेत्यांचे एक्स पोस्टवर आभार मानलेले आहेत. राम शिंदे यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. विधान परिषद सभापती निवडणुकीसाठी माझी उमेदवारी घोषित केल्याबद्दल मनापासून आभार. सकाळी विधान भवन नागपूर येथे दहा वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं राम शिंदे म्हणाले. विधान परिषद सभापती निवडणुकीविषयी थोडं जाणून घेऊयात. बऱ्याच काळापासून विधान परिषदेच्या सभापती पदाची जागा रिक्त होती. रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यानंतर सभापती पदासाठी निवडणूकच झाली नाही. राजकीय उलथापालथीमुळे सभापती पदाची निवडणूक होऊ शकलेली नाहीये. आता सभापती पदासाठी निवडणुकीसाठी राम शिंदे अर्ज दाखल करणार. महायुतीचं संख्याबळ जास्त असल्यामुळे राम शिंदेंची निवड होण्याची दाट शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रोहन, आता राम शिंदे हे दहा वाजता आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे का?
अ, अगदी बरोबर आहे. राम शिंदे जे आहेत ते विधिमंडळामध्ये पोहोचले आणि त्यांनी जो आहे तो अ, सभापती पदासाठीचा जो अर्ज असतो तो अ, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अ, कडे जे आहे ते जमा केलेला पाहायला मिळतोय. कारण का अ, राम शिंदे जे आहेत ते कर्जत जामखेडचे अ, मागील अनेक दिवसांपासून जे आहेत ते आमदार होते, वरिष्ठ नेते आहेत आणि अ, त्यांना जी आहे ती ही संधी भाजपने दिलेली पाहायला मिळते. अ, त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, आणखी दुसरा कोणाचाही उमेदवारी अर्ज अजूनपर्यंत आलेला नाहीये.
जी
अ, त्यामुळे कदाचित अ, ही सगळी निवडणूक जी आहे ती बिनविरोध होऊ शकते. कारण का जर का आपण विधान परिषदेतलं संख्याबळ पाहिलं तर अ, भाजपला अ, चांगलं संख्याबळ जे आहे ते ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अ, दुसरे कोणाचे अर्ज येण्याची शक्यता अ, वर्तवली जात नाहीये. केवळ शिंदेची अ, शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे यांच्या नावाची जी आहे ती मागील अनेक दिवसांपासून चर्चा होती, अ, परंतु अ, भाजपने जे आहे ते शिंदेंना अ, सभापतीपद दिलेलं नाहीये, कारण का राम शिंदे यांची उमेदवाराची घोषणा जी आहे ती काल रात्री करण्यात आलेली होती आणि आज त्यांनी फॉर्म देखील भरलेला आहे. त्यामुळे सभापती पदाच्या बदल्यामध्ये चांगलं एखादं मंत्रिपद कदाचित शिंदेंना देऊ केलं असावं, कारण का खाते वाटप देखील आज होणार आहे. त्यामुळे आज समजेल की शिंदेंचा जो दावा होता सभापती पदावरती तो दावा त्यांनी का सोडला. नीलम गोऱ्हेंचं नाव देखील चर्चेमध्ये होतं, कारण रामराजे निंबाळकरांनी ज्यावेळेस शेवटचे सभापती रामराजे निंबाळकर होते आणि रामराजे निंबाळकरांनी हे पद सोडल्यानंतर काली तालिका अध्यक्ष म्हणून मागील काही दिवस दोन वर्ष जवळपास उपसभापती म्हणून हे सगळं कामकाज नीलम गोऱ्हे सांभाळत होते आणि त्यांच्या नावाची त्यामुळे जी आहे ती चर्चा केली जात होती.
जी
परंतु अचानक राम शिंदे यांच्या नावाची उमेदवारी काल जी आहे ती जाहीर केली आणि राम शिंदेंनी आज उमेदवारी अर्ज देखील भरलाय आणि आज पाहायला मिळेल की जर का कोणाचाही अर्ज जर आला नाही तर निश्चितचपणाने राम शिंदे हे बिनविरोध विधान परिषदेचे सभापती म्हणून नवीन पदे विराजमान होते. जान्हवी.
अगदीच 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. राम शिंदे यांनी सभापती पदाचा अर्ज आता भरलेला आहे आणि अर्ज भरतेवेळी राम शिंदेसोबत फडणवीस हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये राम शिंदे यांनी सभापती पदासाठीचा अर्ज भरलेला आहे. भाजपाकडून राम शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे आणि उमेदवारी अर्ज आज राम शिंदे यांनी भरलेला आहे. तर बिनविरोध निवड झाल्यास राम शिंदे हे आता आगामी सभापती असतील. विधान परिषद सभापतीसाठी राम शिंदे यांनी अर्ज भरलेला आहे. भाजपाकडून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा अर्ज भरलेला आहे. रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यानंतर सभापतीपद हे रिक्त होतं. उपसभापती म्हणून नीलम गोऱ्हे या कार्यरत होत्या. मात्र आता विधान परिषद सभापती पदासाठीची निवडणूक होणार आहे आणि यासाठी राम शिंदे यांनी आपला उमेदवारी भर अर्ज भरलेला आहे. जर त्यांच्या विरोधात कुणीही अर्ज भरला नाही तर राम शिंदे यांची बिनविरोध विधान परिषद सभापतीपदी निवड होऊ शकते. राम शिंदे यांनी नुकताच सभापती पदाचा अर्ज भरलेला आहे.